सर बदलापुरात एकंदर घटना घडली निंदनीय आणि त्या संदर्भात काय गुन्हा दाखल केलाय आरोपी आपल्या के ताब्यात आहे का बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे त्या अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल दा झालेला आहे त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे त्याचबरोबर मुलींची जी वैद्यकीय चाचणी आहे त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे संपूर्ण प्रकार काय सदरची घटना ही स्कूल व्हॅन मध्ये घडल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे प्रायव्हेट स्कूल व्हॅन होती मग त्या व्हॅन चालकावर किंवा त्याच्या त्या शाळेसोबत होती त्या अनुषंगाने आपण चौकशी करून त्या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहोत प्रकरण काय कारण की फिर्यादीने काय माहिती दिली संपूर्ण प्रकरण काय नाही सदर घटनेमध्ये आहे फिर्यादी फिर्यादीमध्ये दुपारी दीड दे दोन ते दोनच्या दरम्यान त्या मुली मुलीला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने प्रायव्हेट पार्टला हात लावल्याची एक आपल्याला त्यांनी खबर दिलेली आहे आणि त्या खबरेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे शाळा अधिकृत आहे का Uh, त्याविषयी तपासामध्ये आपण माहिती घेऊ ठीक ठीक आहे सर ओके